नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Excel खूप वेगळ्या आणि उपयुक्त अशा फंक्शन्सचा आढावा घेणार आहोत. या दोन्ही फंक्शनची नावं आहेत, एक MATCH function आहे आणि दुसरं आहे index function. यांचा आपण फॉर्म्युलामध्ये सुद्धा वापर करू शकतो किंवा डायरेक्टली ॲज अ फंक्शन म्हणून देखील वापर करू शकतो. उदाहरणातून आपण समजून घेऊ की हे फंक्शन्स नेमके कसे काम करतात. हेही लक्षात ठेवायचं की खूप मोठ्या डेटामध्ये ऑटोमेशन करत असताना असे फंक्शन्स आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्मॅटमध्ये सुद्धा काम करताना दिसून येतात आणि ते कसे कॉम्बिनेशन होऊ शकतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच या व्हिडिओतली माहिती जर उपयोगात येईल असं वाटत असेल तर पुढील व्हिडिओसुद्धा आपल्याला मिळतील, त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण एक छोटासा डेटा या टेबल फॉर्मॅटमध्ये घेतलेला आहे. डेटा पहिला समजून घेऊ. डेटामध्ये तीन कॉलम दिलेले आहेत ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस दिलेले आहेत, जसं की डेटा एंट्रीमध्ये वर्ड, गुगल शीट आणि एक्सेस. कोडिंगमध्ये काय काय शिकवलं जातं तर स्क्रॅच, प्रोग्रामिंग, पायथन. अकाउंटिंगमध्ये काय काय होऊ शकतं, प्राईम, टॅली प्राईम असू शकतं, एक्सेल असू शकतं किंवा गुगल शीट आहे याच्यामध्ये. असे वेगवेगळे कोर्सेस आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. कोर्सेस इन मटेरियल आहेत, एक्झाम्पल म्हणून घेतलेले आहेत. आता मला यातलं MATCH function समजून घ्यायचं आहे कसं काम करतं, हे MATCH function काम करताना नेमका वापर काय करतं ते समजून घ्यायचं. त्यासाठी आपण सुरुवातीला पहिला कॉलमचं या ठिकाणी नाव घेऊ की डेटा एंट्रीमध्ये मला काय काय शिकायला मिळेल किंवा डेटा एंट्रीमध्ये मी काय काय करू शकतो. एखाद्या आपण इथं नाव जसंच्या तसं कॉपी पेस्ट करून घेतलं. ठीक आहे, जसं की इथं तुम्ही पाहताय की मी वरील टेबलमधील जी रो आहे, रो नंबर फाईव्ह मधला डेटा, डेटा एंट्री, कोडिंग आणि अकाउंटिंग यामधला एक डेटा एंट्री सेल इथं कॉपी करून घेतला किंवा टाईप केला जसं तसा. महत्त्वाचं हे आहे की इथं जी एंट्री आहे, जो डेटा आहे, जी व्हॅल्यू आहे, जसंच्या तसं इथं असायला हवं. म्हणजे मला आता हे डेटा एंट्री मॅच फंक्शनमध्ये कसं काम करतं ते पाहायचं आहे किंवा या मॅच फंक्शनचा वापर करून डेटा एंट्रीला काय उपयोग होईल याचा ते पाहायचं आहे. मॅच फंक्शनचं कामच काय आहे की तुम्ही संबंधित टेबलमधील कुठल्याही प्रकारच्या डेटाला ज्यावेळेस तुम्ही पॉइंटिंग करता किंवा विचारात घेता त्यावेळेस तो डेटा निवडलेल्या रेंजमध्ये व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली, व्हर्टिकली सिलेक्शन केला असेल तो कितव्या रोल नंबरला आहे तो डेटा तुम्ही विचारात घेतलेला, आणि हॉरिझॉन्टली सिलेक्शन केलेला असेल तो कितव्या कॉलम क्रमांकामध्ये येतो, हा क्रमांक तुम्हाला काढून देणे एकमेव हे मॅच फंक्शनचं काम आहे.
म्हणजे मी जर डेटा एंट्री हे सिलेक्शन केलं असेल तर हॉरिझॉन्टली तुम्ही जर याला विचारात घेतलं तर डेटा एंट्री हे पहिल्या सेलमध्ये सिलेक्टेड आहे. व्हर्टिकली जरी तुम्ही सिलेक्शन केलं असलं तरी व्हर्टिकली नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार यापैकी फर्स्ट रो मध्ये डेटा एंट्री हे टेक्स्ट आलेलं आहे असा त्याचा अर्थ. म्हणजे डेटा एंट्री एक नंबरला आहे असा त्याचा अर्थ. म्हणजे तुम्ही हॉरिझॉन्टली सिलेक्ट केला असेल तरी योगायोगाने एक नंबरला आलेला आहे, व्हर्टिकली सिलेक्शन आला असेल तर रो नंबर वन मध्येच त्याचा नंबर आलेला आहे. थोड्या वेळ आपण असा विचार करू की गुगल शीट किती नंबरला आहे, तर गुगल शीट जर तुम्ही व्हर्टिकली सिलेक्ट करत असाल तर सिलेक्टेड एरियामध्ये एक, दोन, तीन नंबरला येईल. ज्यावेळेस इथं गुगल शीट असेल त्यावेळेस त्याचा नंबर येईल तीन. हे शोधून आणण्याचं काम मॅच फंक्शन करतं. चला फॉर्म्युला कसा काम करतो ते पाहू. Is equal to match bracket open lookup value. Lookup value म्हणजे काय, काय शोधायचंय तुम्हाला, मला डेटा एंट्री हे शोधायचं किंवा इथे जे टाईप केलेलं असेल ते शोधायचं आहे असा त्याचा अर्थ काढू आपण. डेटा एंट्री किंवा त्या सेलचं नाव आहे एट थर्टी. त्यानंतर कॉमा दिला, पुढची स्ट्रिंग विचारले लुकअप ॲरे, कोणत्या टेबलमधून किंवा कोणत्या डेटाबेसमधून. तर हॉरिझॉन्टली सिलेक्ट केलं मी तर हा डेटाबेस येईल A five to C five, याचा वापर इथे झालेला आहे. कॉमा मॅच कसं करायचं आहे, मॅच टाईप काय हवा आहे तुम्हाला, एक्झॅक्ट मॅच करायचं आहे आपल्याला. व्हीलुकअपच्या डेटामध्ये आपण पाहतो एक्झॅक्ट मॅच म्हणजे काय असतं, अप्रॉक्सिमेट मॅच म्हणजे काय असतं. तर हे झिरो म्हणजे एक्झॅक्ट मॅच मला पाहिजे. मी झिरो ही व्हॅल्यू इथं देऊन ब्रॅकेट क्लोज केला. आपला फॉर्म्युलाची स्ट्रिंग जी आहे ती पूर्ण झाली. मॅच फंक्शन लावलं, ब्रॅकेटमध्ये कोणाला शोधायचं आहे त्यामध्ये आपण डेटा एंट्री किंवा ते लिहिलेल्या सेलचा पत्ता दिला, कॉमा कुठून कुठपर्यंत हॉरिझॉन्टली आपण कॉलम सिलेक्ट केले आणि एक्झॅक्ट मॅच केलं पाहिजे म्हणून झिरो एंटर केला आणि एंटर बटन दाबलं. हा उत्तर आलेला आहे एक, कारण डेटा एंट्री सिलेक्टेड एरियामध्ये तुम्हाला दिसेल इथे एक नंबरच्या कॉलममध्ये आलं होतं. हा कॉलम नंबर मिळवून दिला त्याने. थोड्या वेळाने तुम्ही अकाउंटिंग हा शब्द या ठिकाणी द्या तर तीन नंबर यायला हवा, ऑटोमॅटिकली तीन नंबर शोधून आणून दिला. चला थोडा वेगळा प्रयोग करू आपण त्या ठिकाणी. इथं एखादा कोर्स आपण देऊ, आता या कोर्समध्ये मी जर व्हर्टिकली निवड केली असेल तर तो कोर्स त्या व्हर्टिकली रो मध्ये तीन नंबरला येतोय, कारण कोडिंग हा पहिला नंबर, स्क्रॅच दोन, सी प्रोग्रामिंग तीन. त्याला फॉर्म्युल्यामधून मॅच मधून आपण नंबर शोधायला लावू. Is equal to match function, argument देतोय आपण लुकअप व्हॅल्यू. आता लुकअप व्हॅल्यू जे आहे ती या ठिकाणी हाईड झालेली आहे. मी फॉर्म्युला कॅन्सल करतो परत एकदा. एक छोटीशी ट्रिक तुम्हाला सांगतो की इथं तुम्ही अलाइनमेंट चेंज करायची. It may be कुठल्या ना कुठल्या एका अलाइनमेंटमुळे आपल्याला इथून सेल दिसेल. ज्यावेळेस फॉर्म्युला एंटर केला तो त्यावेळेस सेल हाईड होणार होती, ती आता होत नाहीये. टॉप अलाइनमेंट आपण या ठिकाणी अप्लाय केले. Is equal to match, match function apply केलं. What is lookup value? तर सी प्रोग्रामिंग जे सी थर्टीन कॉमा. मग काय आहे लुकअप ॲरे? तर मला या भागातून ते शोधायचं. Cell range B five to B eight comma exact search करायचं आहे, ब्रॅकेट क्लोज, एंटर. बघा तीन नंबर. का तीन नंबर दिला? कारण सिलेक्टेड एरियामध्ये एक दोन तीन नंबरला सी प्रोग्रामिंग येतो. हे लक्षात नसाल आलं तुमच्या की हे नंबर काढून मिळणार काय आम्हाला, असा काय उपयोग होणार की हे कितव्या नंबरला आहे, हे का शोधायचं, असंही मला माहिती होतं की कितव्या रो मध्ये आहे सिलेक्टेड मध्ये, मी मोजू शकतो. तर एकट्या मॅचचा दरवेळेस उपयोग होईल असं नाही. आपल्याला पुढे आता इंडेक्स फंक्शन शिकायचं आणि इंडेक्स फंक्शन शिकत असताना आपल्याला खरी मॅच फंक्शनची गरज काय आहे किंवा काय त्याची मजा आहे ते कळणार आहे. आपण इंडेक्स फंक्शनचा आता विचार करायला सुरुवात करू. इंडेक्स फंक्शन सुद्धा आपण सेपरेटली अगोदर शिकून घेऊ. What is index function? आता हे सुद्धा नंबरवर काम करणारच फंक्शन आहे, पण तुम्ही दिलेल्या डेटाला ओळखण्याचंच काम करतं. इंडेक्सचा वापर करून बघू आपण. त्यासाठी मी टेबलमध्ये थोड्या बदलांचा या ठिकाणी विचार करतोय. टेबलमध्ये थोडे आवश्यक ते बदल झाले पाहिजेत. यामध्ये हा जो कोर्सेसवाला डेटा आहे मी जसाच्या तसा घेतो. एक एक्झाम्पल तयार करू आपण, तो इथे पेस्ट करतो आणि एका टीचरची नावं या ठिकाणी देऊन टाकतो. समजा नावात आपण पहिलं अजय सरांचं नाव टाकूया, त्यानंतर रमेश सरांचं नाव टाकूया आणि रुपेश असं आपण या ठिकाणी घेऊया. ठीक, आपण अशी नावं एंटर केली. हेही टेबलचाच भाग आहेत असं कन्सिडर करून त्यांना ऑल बॉर्डर्स अप्लाय करू. त्यानंतर अजय सरांचा सकाळी आठ वाजता कुठला क्लास असतो तर एम एस वर्डचा असतो. ठीक आहे. त्यानंतर त्यांचाच सकाळी नऊ वाजता स्क्रॅचचा क्लास असतो आणि त्यानंतर ते दहा वाजता टॅली प्राईमचा क्लास घेतात, असं यामध्ये आपण कन्सिडर केलं. हे पण टेबलचा भाग म्हणून आपण तात्पुरतं या ठिकाणी असं या पद्धतीने डिनोट करूया. ठीक आहे, इकडेही कलर देऊ, थोडंसं लक्षात यावं म्हणून हे कलर देतोय मी, बाकी फॉर्म्युल्याचा काही संबंध नाही. हे या पद्धतीने डिझाईन केलं. आता मला प्रश्न असा विचारायचा आहे की कुठल्याही डेटाला आपण समोर घेऊया आणि सुरुवात करूया. एक सेकंड, इथे आपण समजा फॅकल्टी नेम असं लिहू किंवा टीचर नेम. ठीक आहे, या ठिकाणी कोणता ना कोणता आपण कलर अप्लाय करू. आता या ठिकाणी मला प्रश्न असा विचारलेला आहे की उदाहरण म्हणून घेतोय मी, अजय सर सकाळी दहा वाजता कोणता क्लास घेतात? सिंपल प्रश्न आहे. अजय सर सकाळी दहा वाजता कोणता क्लास घेतात? अजय सरांना इथं कुठला तरी कलर देऊ आणि ज्या ठिकाणी अँसर पाहिजे त्या ठिकाणी आपण एक कलर अप्लाय करू थोड्या वेळासाठी, जेणेकरून ते ओळखायला येईल आपल्याला. ठीक आहे, वाटल्यास त्याची रुंदी वाढवून घेतो. प्रश्न कळाला का पहा. अजय सर सकाळी दहा वाजता कोणता क्लास घेतात? हे कोणता क्लास घेतात या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे आणि ते काढण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे इंडेक्स फंक्शनची. इंडेक्स फंक्शन कसं काम करतं ते पाहू. Is equal to काय केलं आपण, इंडेक्स इंडेक्स फंक्शन अप्लाय केला, टॅब बटन प्रेस केलं. इंडेक्स फंक्शन मध्ये सुरुवातीलाच तुम्हाला ॲरे मागितलेला आहे, म्हणजे मी पूर्ण टेबल सिलेक्ट करायचा आहे ॲरे मध्ये, पूर्ण डेटाबेस ही आपलं ॲरे झाला. Comma row number, index function मध्ये सुरुवातीला तुम्हाला रो नंबर द्यायचा आहे आणि नंतर कॉलम नंबर द्यायचा आहे. आता रो नंबर म्हणजे काय, तर या ठिकाणी मला अजय सरांनी दहा वाजता कोणता क्लास घेतला, मग पहिला रो ही कन्सेप्ट आलेली आहे, म्हणजे मला फॅकल्टी नेम सिलेक्शन मध्ये द्यावं लागेल. इथून सेपरेटली फॅकल्टी सिलेक्ट करा. ठीक आहे, याच्या अगोदर मी थोडीशी करेक्शन तुम्हाला या ठिकाणी शिकवतो किंवा दाखवतो काय आहे ते. मी सिलेक्शन नाही करत, फॉर्म्युल्यामध्ये थोडा बदल करतो समजा. तर इंडेक्स फंक्शन काम कसं करतं, तर तुम्हाला पूर्ण टेबल सिलेक्ट करायचा आणि या टेबलमध्ये अजय सरांचा दहा वाजता क्लास कोणता आहे ते ओळखायचा आहे. म्हणजे काय की या ठिकाणी पाहाल तर अजय सरांचा रो क्रमांक एक आहे. जर उभा टेबल सिलेक्ट केला तर ते एक नंबरला दिसत आहेत, सॉरी इथे दोन नंबरला येते, कारण फॅकल्टी नेम सुद्धा तुम्हाला पकडायचं सिलेक्शन केलेलं असताना.
या ठिकाणी फॅकल्टी नंबर हा एक नंबरचा रो झाला, अजय हा दोन नंबरचा रो झाला, रमेश तीन नंबर रो, रुपेश चार नंबर रो. म्हणजे अजय हे दोन नंबरमध्ये नाव आहे, त्यांचा रो नंबर दोन येईल इथे. तो नंबर इथं आपण एंटर केला, कॉमा. कोणत्या कॉलममध्ये आहे ते? दहा वाजता म्हटल्यावर दहा हा कितव्या कॉलममध्ये क्रमांकाने येतो? मग जर आपण हॉरिझॉन्टली फॅकल्टी नेम पासून टेन ए एम पर्यंत सिलेक्शन करणार असू टेबलमध्ये, तर फॅकल्टी नेम एक नंबरला येईल, त्यानंतर हे दोन नंबरला, तीन नंबरला आणि चार नंबरला. म्हणजे दहा नेम हा दुसरा क्रायटेरिया जो आहे तो आपला कॉलम नंबर आहे आणि कॉलम नंबर आपला दहाचा येतोय चौथ्या क्रमांकाला सिलेक्शन केलेल्या टेबलमध्ये. मग दोन नंतर या ठिकाणी चार अप्लाय करायचं, ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. बघा इंडेक्स फंक्शन कसं काम करतं. इंडेक्स अगोदर टाईप केलं, नंतर आपण ॲरे दिला. ॲरे म्हणजे आपला एंटायर टेबल जो सोर्स डेटा ठेवलेला आहे तो. त्यानंतर त्या डेटामधून लेफ्ट व्हॅल्यू अजय विचारलेले, अजय आपल्या सिलेक्शनमध्ये दुसऱ्या क्रमांकाला येतात म्हणून दोन. त्यानंतर आपल्याला दुसरी कॉलम मधली व्हॅल्यू विचारलेली आहे ten M, ten M सिलेक्शनमध्ये आपल्या चौथ्या क्रमांकाला येतात म्हणून चार. एंटर दाबल्यावर अजय सर दहा वाजता टॅली क्लास घेतात, हे आपलं उत्तर यायला पाहिजे. एंटर दाबल्यावर टॅली प्राईम हा कोर्स आला. आता थोड्या वेळाने तुम्हाला प्रश्न विचारलाय की रमेश सर नऊ वाजता कोणता क्लास घेतात, असे मी बदल या ठिकाणी करतो. मॅन्युअली चालू आहे, आपलं फॉर्म्युला अप्लाय केलेला नाही. म्हणजे उत्तर येणार आहे रमेश सर नऊ वाजता सी प्रोग्रामिंगचा क्लास घेतात. इथं उत्तर यायला पाहिजे सी प्रोग्रामिंग. सी प्रोग्रामिंग येण्यासाठी मी काय बदल करायला पाहिजे फॉर्म्युल्यामध्ये, इथं तुम्हाला दिसेल की is equal to index table array लावलेला आहे. दोनची जागा घेणारे रमेश, रमेश हे तिसऱ्या क्रमांकाला येतात म्हणून आपल्याला देणार आहे आपण थ्री. टूला इथं रिप्लेस करूया थ्री. त्यानंतर इथं बघतोय आपण की उत्तर यायला पाहिजे सी प्रोग्रामिंग, पण ते कधी येणार आहे, नऊची बॅच विचारली. नऊ हे आपल्या एक दोन तिसऱ्या क्रमांकाला कॉलम नंबर येतोय, म्हणजे इथं योगायोगाने तीनच येणार आहे. ठीक आहे, म्हणजे रो नंबर देखील तीन, कॉलम नंबर देखील तीन, एंटर. बघा सी प्रोग्रामिंग उत्तर आलेलं. अशा पद्धतीने इंडेक्स फंक्शन काम करतं. आता तुम्ही म्हणाल मॅचचं तर काही कळालं नाही, मॅचने फक्त नंबर दिला. इथं ठीक आहे की नंबर दिल्यामुळं कुठल्या ना कुठल्या इंडेक्समध्ये तुम्हाला कुठल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे हे सांगायला मदत झाली. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन काय होऊ शकतं.
म्हणजे आपल्याला हे ऑटोमेशन करायचं आहे. मला दरवेळेस हा थ्री इथं यायलाच पाहिजे, मी तो स्वतः टाईप करायचा, दुसरावाला थ्री किंवा काय नंबर असेल तो मी स्वतः टाईप करायचा. स्वतः टाईप करणार असेल तर मग विचार करायला लागतोय मी का फंक्शन वापरतोय, मी हातानेच टाईप करतो मॅन्युअली सी प्रोग्रामिंग. मग मी मॅन्युअली टाईप करणार असेल तर इंडेक्स किंवा मॅच फंक्शन माझ्या काय उपयोगाचं. तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करता आलं पाहिजे आपल्याला. हे कॉम्बिनेशन आपल्याला या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला बदलायचं आहे. हेच उदाहरण मी थोड्या वेळासाठी परत एकदा खाली कॉपी पेस्ट करतो आणि या ठिकाणी तोच प्रश्न तोच क्रायटेरिया आपण घेऊया, म्हणजे पुरावा होईल की हे उत्तर आलंय तसं इथेही उत्तर यायला पाहिजे. आता थोडं जास्त लक्ष द्या की इथे तुम्हाला रमेश नऊ वाजता कोणता क्लास घेतात ह्या प्रश्नाचं उत्तर मॅच आणि इंडेक्स या दोघांचा वापर करून शोधायचं आहे. आता यावेळी आपल्याला स्वतःहून तीन नंबर ठरवायचा नाही, स्वतःहून दुसरा तीन किंवा काय असेल हे ठरवायचं नाही. त्यासाठी आपण आता मॅच आणि इंडेक्स फंक्शनचा एकत्रित कसा वापर करतात ते बघू. त्यासाठी बघा व्यवस्थित लक्ष द्या की इंडेक्स पुन्हा पुन्हा मी तुम्हाला इंडेक्सकडे घेऊन जातोय. इंडेक्समध्ये तुम्ही विसरू नका की तुम्हाला इंडेक्समध्ये कॉलम नंबर आणि रो नंबर द्यावा लागला होता. थोडंसं सोयीचं करतो, रो नंबर अगोदर आणि कॉलम नंबर, हे दोन नंबर हे नंबर्स आहेत. आणि आता लक्षात येईल तुमच्या हे नंबर्स काढायचं काम थोड्या वेळापूर्वी मॅच फंक्शनने केलं होतं, म्हणून आपल्याला मॅच फंक्शन्स आता हे नंबर शोधून आणण्यासाठी इथे होणाऱ्या फॉर्म्युल्यामध्ये उपयोगात आणायचं आहे. अंदाज आला असेल तुम्हाला कदाचित, फॉर्म्युल्यामधून बघू. फॉर्म्युला इथं नाही कळाला तर आपण फॉर्म्युला बारमध्ये पण पाहू शकता. Is equal to, आता मी अगोदर इंडेक्स फंक्शन जसंच्या तसं इथे आणताना दिलं होतं तसंच इथं देणार आहे इंडेक्स ब्रॅकेट ओपन, त्यानंतर ॲरे, ॲरे आहे माझा पूर्ण हा टेबल, गॉट it. त्यानंतर कॉमा. आता तो विचारतोय रो नंबर. आता मला रो नंबर रमेशचा द्यायचा आहे कारण रमेश हे रो मध्ये येतात, तीन नंबर आहे. पण मला तीन हा नंबर इथे टाईप नाही करायचा. फॉर्म्युल्यातून शोधून रमेश कुठं आहे तो तीन नंबर त्याने स्वतः आणला पाहिजे. नंतर मी रमेशचं नाव बदलून रुपेश करू शकतो, अजय करू शकतो. फॉर्म्युल्याने इंडिपेंडेंटली स्वतः ऑटोमॅटिकली काम केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला थोडा बदल करायचा आहे की जी पूर्वी आपण तीन नंबर दिला होता तो तीन आणण्यासाठी मॅच कसं काम करतो, म्हणजे इथं आपल्याला मॅच फंक्शन वापरायचं आहे. फॉर्म्युल्यामध्ये फॉर्म्युला मॅच ब्रॅकेट ओपन, आणि तुम्हाला माहिती आहे मॅच ओपन करताना लुकअप व्हॅल्यू काय शोधायचं आहे, रमेश शोधायचं आहे.
ठीक आहे, कॉमा कुठल्या ठिकाणाहून शोधायचं आहे त्या पूर्ण डेटा रेंजच्या सेल रेंजचा या ठिकाणी उपयोग करायचा आहे. सिलेक्शन करा याप्रमाणे. हे झालं आपलं रो नंबर किंवा कॉलम नंबर. आपण कॉलमचा विचार करूया अगोदर. मी थोडा फॉर्म्युल्यामध्ये बदल करतो. अगोदर कॉलम नंबर मागितलाय आपल्याला इंडेक्समध्ये का रो नंबर, त्याच्यानुसार आपण कॉलम नंबरचा विचार करणार असू तर नाईन ए एम साठीचा डेटा सिलेक्ट करा. रो नंबरचा विचार करणार असू तर आपल्याला फॅकल्टी नेमनुसार खाली जावं लागेल. सुरुवातीला कॉलम मागितलं जाईल का रो, ते आपल्याला पहिलं इंडेक्सच्या नियमानुसार विचार करायचा आहे. तर इंडेक्सच्या नियमानुसार आपल्याला अगोदर या ठिकाणी रो नंबर मागितलेला आहे आणि रो नंबर काढण्यासाठी आपण इथे लावतोय MATCH function. MATCH फंक्शनला ब्रॅकेट ओपन केला, लुकअप व्हॅल्यू. ठीक आहे, तर रो नंबर आपला आहे रमेश, हे रो मध्ये येणारा डेटा आहे कारण हॉरिझॉन्टली काउंट होणार आहे. मग आपण रमेशला लुकअप व्हॅल्यू म्हणून इथं टाकूया. कशातून रमेश नावाला शोधायचं आहे? फॅकल्टी नेम मधून. मग फॅकल्टी नेम या शब्दापासून तर रुपेश पर्यंत सिलेक्शन केलं. ही झाली आपला लुकअप ॲरे. ठीक आहे, त्यामध्ये सॉरी मी चुकून या ठिकाणी कॉमा नव्हता दिला, तर सुरुवातीला लुकअप व्हॅल्यू सांगितलंय रमेश, कॉमा द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी लुकअप ॲरे आपला तो व्हर्टिकल पूर्ण एरिया, कॉमा, त्यानंतर एक्झॅक्ट मॅच करायचंय म्हणून झिरो. आठवा, फक्त मॅच फंक्शन शिकलो त्यावेळेस आपण झिरो दिला होता. हा ब्रॅकेट क्लोज, एक मॅच फंक्शनचं ब्रॅकेट क्लोज झालं. त्यानंतर पुन्हा सिंगल कॉमा दिला. पुन्हा आपल्याला आता मागितलंय कॉलम नंबर, म्हणजे नाईन ए एम तिसऱ्या कॉलम मध्ये येते. हा तीन आणण्यासाठी देखील मी मॅच फंक्शन पुन्हा नव्याने वापरतो. Match function bracket open, lookup value nine A M. त्यानंतर कुठल्या ॲरेमधून, तर हॉरिझॉन्टली डेटामधून. त्यानंतर मला पाहिजे त्याला एक्झॅक्ट मॅच म्हणून पुन्हा झिरो आणि ब्रॅकेट क्लोज. बघा मी परत आठवण करून देतो, ज्यावेळेस इथे उत्तर आपलं सी प्रोग्रामिंग आलं त्यावेळेस इंडेक्स होता, ही रेंज देखील होती, फक्त या ठिकाणी तीन होतं आणि दुसऱ्या ठिकाणी तीन होतं आणि दोन्हीही तीन येण्यासाठी आपण मॅन्युअली काउंटिंग केलं होतं. आता आपण तो तीन आणण्यासाठी पहिला मॅच फंक्शन लावलं, दुसरा तीन आणण्यासाठी दुसरं मॅच फंक्शन लावलं आणि आपल्या फॉर्म्युल्याचा शेवट, जसं हा ब्रॅकेट अजून क्लोज झालेला नाही, आत्ता ब्रॅकेट आपण जो क्लोज केला आहे तो फक्त मॅचवाला केला आहे, इंडेक्सचा ब्रॅकेट अजूनपर्यंत ओपन आहे, तो क्लोज करा. आता फॉर्म्युला परिपूर्ण झाला. जसंही एंटर प्रेस करेल तसंही तुम्हाला उत्तर इथं सी प्रोग्रॅमिंगच येईल.
बघा कसं काय उत्तर आलं ते पाहू आपण. या ठिकाणी मी थोडीशी हाईट वाढवून घेतो. इथं लक्षात येईल तुमच्या, आता रमेशच्या जागेवर मी रुपेश कॉपी करून ठेवलं इथं. लगेच रुपेशचा नऊ वाजता कोणता क्लास आहे? पायथन. मी थोडं फॉर्मॅटिंग करतो याला. मग या ठिकाणी रुपेशचा नऊ वाजता पायथन क्लास आहे. तसा अजयचा दहा वाजता कोणता क्लास आहे? Tally Prime. मग अजय नाव या ठिकाणी टाईप करून बघतो मी. अजयचा दहा वाजता, सॉरी नऊ वाजता म्हणायचं मला, तर दहा वाजता इथं आपण करूया. अजयचा दहा वाजता असा आपण क्रायटेरिया आपण म्हटल्याप्रमाणे लावू. बघा अजयचा दहा वाजता टॅली प्राईमचा क्लास आहे. हे कसं ओळखलं, काय घडलं, थोडंसं परत एकदा फॉर्म्युल्याकडे आपण जाऊ. या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही इथून फॉर्म्युला डबल क्लिक करून एडिट केला तरी चालेल किंवा फॉर्म्युला बारमध्ये. परत लक्षात ठेवा की ज्या वेळेस सी प्रोग्रामिंग सुरुवातीला मी इंडेक्समधून आणलं होतं त्यावेळेस इंडेक्स तुम्हाला कॉलम नंबर आणि रो नंबर दोन्ही संख्या इथे मागत होतं. ह्या संख्या मला मॅन्युअली टाईप करायची गरज पडू नये, त्याने स्वतःच ओळखावं की कोणती गोष्ट कुठं आहे विचारल्याप्रमाणे अजय कितव्या क्रमांकाला आहे रोमध्ये आणि टेन ए एम कॉलममध्ये कितव्या क्रमांकाला आहे हे ओळखण्यासाठी आपण मॅच लावू. जसं की इथं पहिलं मॅच बघा मी सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर पहिल्या मॅचची व्हॅल्यू तुम्हाला लक्षात येईल की अजय आहे. अजय जर विचार केला तर एक दोन नंबरला आहे, म्हणजे ह्या ठिकाणी मी दोन टाईप केला असता तरी अजय येणार होतो. मग हे खरंच दोन आहे का? तर कुठलाही फॉर्म्युला तुम्हाला त्याची व्हॅल्यू शोधायची असेल, फॉर्म्युला इन the formula असं म्हणतो आपण त्याला, ते शोधण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कीबोर्डवरून एफ नाईन की प्रेस आहे, एफ नाईन सिलेक्शन व्यवस्थित करायचं आहे आणि एफ नाईन प्रेस करून बघा. एफ नाईन प्रेस. एक तुम्हाला डिस्क्लेमर द्यायचं याच्यामध्ये की मी आता एफ नाईन करत आहे. एफ नाईन केल्यावर मला ही व्हॅल्यू दिसणार होती, ती एफ नाईनने आता सक्सेस होत नाही याचं कारण आहे मी रेकॉर्डिंग टूल वापरत आहे आणि रेकॉर्डिंग टूलमध्ये सुद्धा एफ नाईनने व्हिडिओ पॉज किंवा प्ले होतोय. त्यामुळे मी ज्यावेळेस एफ नाईन प्रेस करतोय त्यावेळेस याच्यावर परिणाम होण्याऐवजी माझ्या रेकॉर्डिंग टूलवरती पॉज प्ले असा परिणाम होतोय. त्यामुळं तुम्ही स्वतः हा प्रयोग लाईव्ह लगेच करून बघा. हा फॉर्म्युला टाईप करत असताना की बरोबर मॅच फंक्शन पहिलंवालं निवडून बघा, एफ नाईन प्रेस करा. एफ नाईन केल्या गेल्या तुम्हाला इथे एक व्हॅल्यू आलेली दिसेल दोन किंवा तीन. जसं की तुम्ही आता रुपेश निवडला असेल तर रुपेशची व्हॅल्यू आहे चार, मग चार यायला पाहिजे. या पद्धतीने अजय निवडलेला असेल तर अजयची व्हॅल्यू दोन यायला पाहिजे. ज्यावेळेस पहिलं मॅचवालं तुम्ही फंक्शन या ठिकाणी असं निवडून एफ नाईन प्रेस केलं की त्या ठिकाणी टू व्हॅल्यू यायला पाहिजे. टू व्हॅल्यू आली की लगेच एंटर दाबू नका, कंट्रोल झेडने पुन्हा फॉर्म्युला पूर्ववत करून घ्या. कंट्रोल झेड हा तुम्हाला वापरायचाच आहे, लगेच तुमच्या फॉर्म्युल्यामध्ये आत्ता दिसतोय तसा फॉर्म्युला दिसण्यासाठी.
मी एफ नाईन केलं, तसाच फॉर्म्युला ठेवला तर ते ऑटोमेशन पुन्हा बंद होईल, ती व्हॅल्यू म्हणून काम करेल. त्यानंतर दुसऱ्या मॅचला तुम्ही क्लिक करा आणि सिलेक्ट करा आणि टेन ए एम कितीमध्ये आहे तर चौथ्या कॉलममध्ये. ती चार व्हॅल्यू आहे का नाही हे ओळखण्यासाठी एफ नाईन पर दाबून बघा. एफ नाईन की प्रेस केल्याबरोबर तुम्हाला चार आलेलं दिसेल. कंट्रोल झेड करून फॉर्म्युला परत जैसे ते करा आणि मग फॉर्म्युला एंटर करून बघा. या पद्धतीने मॅच आणि इंडेक्स फंक्शन काम करतं. मला अपेक्षा आहे की तुम्ही या व्हिडिओचा वापर करून इंडेक्स आणि मॅच हे दोन्ही फंक्शन वेगळे वेगळे अगोदर शिका आणि इंडेक्सचा वापर करताना मॅच फंक्शन कसं वापरायचं हे सेम उदाहरण तुमच्याकडे घेऊन तुम्ही करू शकता. ठीक आहे, या प्रॅक्टिकली तुम्हाला गोष्टी करत असताना काय अनुभव आला तर कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.